शब्द शब्द हर कोई कहे, शब्द के हाथ न पाव, एक करे सो औषधी तो दूजा करे सो घाव, तो दूजा करे सो घाव. शब्दांविषयीच असं म्हटलं जातं की शब्द शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते. शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते. शब्दांनी वाहावे ओझे, जे तुमचे माझे असते, जे तुमचे माझे असते. शब्द पंढरीच्या वारकऱ्यांनो, शब्दांना धार असावी असं म्हटलं जातं. कविता व्यक्त करतोय बुजगावण्याचं सोंग. बुजगावणं जर बोललं असतं तर म्हणजे सगळ्यांच्या भावना, सगळ्यांच्या कविता व्यक्त झाल्या, तर जर बुजगावणं बोललं असतं तर काय हो झालं असतं, त्याच्या भावना व्यक्त करण्याचं. <laughs> शेत राखणीला आलं की तुला सजवलं जातं, शेत राखणीला आलं की तुला सजवलं जातं, रक्षण व्हावं पिकाचं म्हणून तुला गोंजारलं जातं. शेतात मालक उभा आहे असा पक्ष्यांना व्हावा भास, शेतात मालक उभा आहे असा पक्ष्यांना व्हावा भास, म्हणून तू सजवला जातो एकदम झक्कास. बरं हा खेळ आऊट घटकेचा, बरं हा खेळ आऊट घटकेचा असतो, तूही कुशाल हरभऱ्याच्या झाडावर जाऊन बसतो. दोन चार महिनेच राहतात, एकदा सोंगणी झाली की विषय संपला. बरं हा खेळ आऊट घटकेचा असतो, तूही कुशाल हरभऱ्याच्या झाडावर जाऊन बसतो. मालकाच्या गोफणीतून सुटलेला दगड कधी तुझाच वेध घेतो, कधी एखादा पक्षी तुझ्याच डोक्यावर येऊन बसतो. शेतासाठी मेहनत सगळी मालक घेतो, तू आहेस उपरा. शेता सगळी मे शेतासाठी मेहनत सगळी मालक घेतो, तू आहेस उपरा. गपगुमान उभा राहा, जो मिळाला आहे तो कोपरा. तुलाही असतात भावना, तुलाही असतात भावना, हे माहीत नसतं कुणाला. पक्ष्यांना घाबरवण्यासाठी शाबूत ठेव तुझ्या चेहऱ्याला. रीतच आहे इथली, गरज संपली की वैद्य मरून जातो. रीतच आहे इथली, गरज संपली की वैद्य मरून जातो. एकदा का सोंगणी झाली, बुजगावनं सोंग बनून राहतो, बुजगावनं सोंग बनून राहतो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.